स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने एक अत्यंत पवित्र आणि अलौकिक कथा सांगणार आहे. शरद ऋतूच्या या थंडगार रात्री पूर्ण चंद्र आपल्या प्रकाशाने सृष्टीला स्नान घालतो. या रात्री लक्ष्मी माता जागृत असतात आणि जो जागरण करतो त्याला आरोग्य, आनंद आणि समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. ही कथा ऐकणाऱ्याच्या जीवनात शांती, समाधान आणि सकारात्मकतेचा दिव्य प्रकाश पसरतो. जसा कोजागिरीच्या चांदण्यात उकळलेलं दूध आरोग्यदायी मानलं जातं, तसाच श्रद्धेने ऐकलेला हा गाथा मनाला नवीन ऊर्जा आणि भक्तिभावाने परिपूर्ण करतो. मित्रांनो, या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्रद्धेचं महत्त्व, चांदण्याच्या प्रकाशातील दिव्य रहस्य आणि लक्ष्मी मातेच्या कृपेमुळे घडणारे अद्भुत परिवर्तन. चला तर मग मनःपूर्वक ऐकूया ही भक्तिमयी कथा. मित्रांनो, मी खूप मेहनत करून हा व्हिडिओ बनवत आहे, पण अनेक लोक डिसलाईक करतात. माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, कृपया माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या पाठिंबामुळेच माझ्या मेहनतीला खरी किंमत मिळते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी आणि जय चंद्रदेव लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. प्राचीन काळी मगध नावाच्या राज्यात धनंजय नावाचा एक पराक्रमी राजा राज्य करत होता. त्या राजाच्या राज्यातील प्रजेला खूप सुखी आणि समृद्ध ठेवण्यासाठी राजा नेहमी प्रयत्नशील असे. मात्र एके वर्षी राज्यावर भीषण संकट आले. पावसाने पुरते दडी मारली होती. सलग कित्येक महिने थेंबभरही पाऊस पडला नव्हता. जमिनी कोरड्या पडू लागल्या, विहिरींचे पाणी आटू लागले आणि शेतकरी हवालदिल झाले. दुष्काळाने राज्य ग्रासले. पर्जन्याबरोबरच आणखी एक महामारीही राज्यात थैमान घालू लागली. अन्नपाण्याच्या टंचाईमुळे लोकांची रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली आणि विविध आजार पसरू लागले. गावोगावी लोक तापाने फणफणत होते. काहींची भूक मिटली होती, तर काही जण दुर्बल होऊन अंथरुणाला खिळले होते. धनंजय राजाला आपल्या प्रजेकडे पाहून फार दुःख होऊ लागले. एका संध्याकाळी राजवाड्यात धनंजय राजा आपल्या सिंहासनावर काळजीच्या विचारात बुडाला होता. त्याच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. त्याचवेळी त्याची पत्नी राणी महालाच्या मोठ्या खिडकीतून दूरवरचे कोरडे पडलेले शेत न्याहाळत उभी होती. आकाशात सूर्य मावळतीला चालला होता आणि त्याची लालभोर किरणे राजवाड्याच्या अंगणात पसरली होती. राणीच्या डोळ्यांतही काळजी दाटली होती. ती हळूच राजाकडे वळली. महाराज, राणीने शांत पण व्याकुळ स्वरात विचारले, आपण काहीतरी उपाय शोधायला हवा. आपल्या राज्यावर आलेले हे दुष्काळ आणि रोगांचे सावट दूर करण्यासाठी कदाचित देवतांचेच आश्रय घ्यावा लागेल. मी दररोज देवी लक्ष्मीची प्रार्थना करतेय, पण परिस्थिती दिवसेंदिवस वाईटच होत चालली आहे. राजा धनंजयने एक दीर्घ श्वास टाकला.
हो राणी, तो म्हणाला, आपल्या हातात जितके होते तितके उपाय केले आहेत. शेजारच्या राजांकडून धान्य मागवले, पुरेसे साठवले, पण तेही आता संपत आले आहे. राजकोषातील संपत्ती गोरगरिबांच्या मदतीसाठी खुली केली आहे, तरीही सर्वांपर्यंत मदत पोहोचवू शकलो नाही. रोगराई आटोक्यात आणण्यासाठी वैद्यांनी सारे प्रयत्न करून पाहिले, अनेक औषधं वापरली, पण परिस्थिती अजूनही गंभीरच आहे. राजा थोडा थांबला आणि पुढे म्हणाला, देवांचा कोप झाला आहे की काही अशी शंका मनात येते. आपण नक्की कुठे चुकलो? माझ्या प्रजेचे दुःख मला पाहवत नाहीये. दिवस रात्र मी दरबारी सल्लामसलत करून उपाय शोधतो आहे, पण काहीच निष्पन्न होत नाही. राणीने सिंहासनाजवळ येत राजाच्या खांद्यावर हलकेच हात ठेवला. महाराज, अशा वेळी आपण आपल्या राजगुरूंशी सल्लामसलत करावी का? आपले राजगुरू विद्वान आणि धर्मज्ञ आहेत. कदाचित त्यांच्या मार्गदर्शनाने आपण या संकटातून मार्ग काढू शकू. ती सुचवू लागली. राजाला राणीच्या सूचनेची योग्यता जाणवली. त्याने तत्क्षणी सेवकाला हाक देऊन राजगुरूंना दरबारात बोलावण्याचा आदेश दिला. थोड्याच वेळात वृद्ध आणि तपस्वी स्वरूपाचे राजगुरू दरबारात उपस्थित झाले. हातात कमंडलू आणि कपाळावर भस्माचे पट्टे, अंगावर भगवा उत्तरीय असे त्यांचे तेजस्वी रूप होते. राजाने त्यांना आदराने नमस्कार केला आणि म्हणाला, गुरुजन, आपण जाणता की आपल्या राज्यावर सध्या किती मोठे संकट आले आहे. ना पाऊस पडतो आहे, ना अन्नधान्य उरले आणि आता या रोगराईने तर लोकांचे जीवन संकटात सापडले आहे. कृपा करून यातून सुटण्यासाठी काही उपाय सुचवा. राजगुरूंनी उजवा हात आशीर्वादाच्या मुद्रेने वर करून शांतपणे उत्तर दिले, महाराज, काळ कठीण नक्कीच आहे, पण प्रत्येक अडचणीवर काही ना काही उपाय असतोच. आपण धर्मपरायण राजा आहात. ईश्वर नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील. अशा परिस्थितीत आपल्याला शास्त्र आणि पुराणांनी दर्शवलेल्या मार्गांचा अवलंब करायला हवा. राजाने उत्सुकतेने विचारले, गुरुवर्य, कृपया मार्गदर्शन करा. राज्य आणि प्रजेच्या कल्याणासाठी आम्ही कोणतेही व्रत अथवा पूजा करायला सिद्ध आहोत. राजगुरूंनी हलकेसे हसत मान डोलावली आणि म्हणाले, महाराज, काही दिवसांनी आश्विन महिन्यातील पौर्णिमा येत आहे. हिला शरद पौर्णिमा किंवा कोजागरी पौर्णिमा असे म्हणतात. ही रात्र अत्यंत शुभ आणि दिव्य मानली जाते. आपल्या धर्मग्रंथांनुसार या रात्री चंद्र आपल्या पूर्ण सोळा कलांसह पूर्ण प्रकाशमान होतो आणि पृथ्वीवर अमृताची वर्षा करतो. अमृताची वर्षा? राणीने आश्चर्याने विचारले. त्याच्या डोळ्यात पहिल्यांदाच एक आशेचा किरण चमकला.
हो महाराणी, राजगुरू शांतपणे समजावत म्हणाले. आपल्या भविष्य पुराणात देखील असा उल्लेख आढळतो की शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाच्या प्रकाशातून अमृत बरसते. या अमृततुल्य चांदण्यात अद्भुत औषधी गुणधर्म असतात, जे रोग दूर करण्यास आणि तन मन निरोगी राखण्यास सहाय्यक ठरतात. त्यामुळेच अनेक जण त्या रात्री दूध तांदुळाची खीर बनवून चंद्रप्रकाशात ठेवतात. असा विश्वास आहे की या खिरीत चंद्राच्या अमृत किरणांचा स्पर्श होतो आणि ती प्रसादरूप खीर दुसऱ्या दिवशी सेवन केल्याने रोगमुक्ती आणि आरोग्य लाभते. राजा धनंजय तन्मयतेने ऐकत होता. त्याने पुढे विचारले, गुरुवर्य, कृपया अधिक सविस्तर सांगाल का? ही शरद पौर्णिमा इतकी महत्त्वाची का मानली जाते? तेव्हा राजगुरूंनी प्राचीन काळातील एक कथा सांगायला सुरुवात केली. दरबारातील इतर सभासद आणि राणी देखील लक्षपूर्वक ऐकत होते. प्राचीन काळी देवांना अमृत मिळवण्यासाठी क्षीरसागर मंथन करावे लागले होते. देव आणि दैत्यांनी मिळून महासागराचे मंथन केले. त्यातून अनेक रत्न आणि चमत्कारिक वस्तू बाहेर आल्या. त्यांच्यात देवी लक्ष्मी प्रगट झाले, चंद्रदेव प्रगट झाले आणि शेवटी धन्वंतरी नावाचे दैववैद्य अमृत कलश घेऊन प्रगट झाले. हे बघून दैत्य आणि देवांमध्ये अमृतासाठी झटापटी सुरू झाली. तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप घेऊन युक्तीने फसवत देवांना अमृतपान करविले. मोहिनी अमृत वाटप करत असताना राहू नावाचा एक दैत्य देवाचा वेश घेऊन देवांमध्ये बसला. चंद्र आणि सूर्यदेवाने त्याला ओळखून इशारा केला. लगेच विष्णूंनी सुदर्शन चक्राने राहूचे शिर छेदले. पण तोवर राहूने अमृत प्राशन केले होते. त्यामुळे त्याचे शिर आणि धड अशी दोन स्वतंत्र अमर अस्तित्वे निर्माण झाली, राहू आणि केतू. तेव्हापासून राहूचे सूर्यचंद्राशी वैर सुरू झाले, ज्यामुळे ग्रहण लागण्याची घटना घडते. परंतु त्याप्रसंगी अमृत कलशातून काही थेंब उडाले होते. असं म्हणतात की एक अमृतबिंदू आकाशात उडाला आणि चंद्राने तो आपल्या शीतल प्रकाशात सामावून घेतला. त्या अमृतबिंदूचा असा परिणाम झाला की त्या दिवसापासून जेव्हा जेव्हा अश्विन पौर्णिमेची रात्र येते तेव्हा चंद्र त्याच्या सोळाही कलांनी पूर्ण तेजाने प्रकाशित होतो आणि आपल्या किरणांद्वारे पृथ्वीवर अमृतधारा वर्षावतो. या अमृत किरणांमुळे पृथ्वीवरील वनस्पती, प्राणी आणि मानव यांना विशेष लाभ होतो. रोग पापांचा नाश होतो आणि आरोग्य संपदा वाढते, असा आमच्या शास्त्रात विश्वास आहे. राजगुरू पुढे म्हणाले, शरद पौर्णिमेला देवी लक्ष्मीचा आवडता दिवस मानतात, कारण समुद्र मंथनातून त्याच दिवशी लक्ष्मी माता प्रगट झाल्या होत्या. त्यामुळे या रात्री लक्ष्मी देवीची पूजा विशेष फलदायी ठरते. शास्त्रात कोजागिरी पौर्णिमेबद्दल एक सुंदर कल्पना सांगितली गेली आहे. या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि कोजागरती म्हणजे कौन जाग रहा है असा प्रश्न विचारत फिरते. जी मंडळी या रात्री जागून लक्ष्मीची उपासना करीत असतात त्यांना लक्ष्मी आपल्या हाताने वर देते अशी मान्यता आहे. ज्यांना जागणं भाग्य येतं त्यांच्यावर लक्ष्मी कृपादृष्टी करते.
कोजागरी म्हणजे कोजागरी हा शब्द त्यामुळे या पौर्णिमेचे दुसरे नाव झाले आहे. राजा धनंजय आश्चर्यचकित होऊन ऐकत होता. आता त्याच्या मनात आशा पल्लवित झाली होती. तो उत्साहाने म्हणाला, गुरुवर्य, म्हणजे आपल्या राज्याच्या उद्धारासाठी आपण शरद पौर्णिमेचे व्रत करू शकतो? निश्चितच महाराज, राजगुरू आनंदाने म्हणाले. आपण स्वतः उपवास करून रात्री देवी लक्ष्मी आणि चंद्रदेवाची विधिवत पूजा करून जागरण केले तर निश्चितच लाभ होईल. आपण आपल्या प्रजेलाही सहभागी करून घेऊ शकता. साऱ्या राज्यात लोकांनी उपवास करून रात्री खीर चंद्राला अर्पण करण्याचे आवाहन केले तर सामूहिक श्रद्धेने संपूर्ण राज्यावरील संकट नाहीसे होऊ शकेल. राजाची घोषणा ऐकताच दरबारात एक आशादायी उत्साह पसरला. उपस्थित मंत्री, सरदार आणि नोकर चाकरांनी जय लक्ष्मी माता, जय चंद्रदेव असा जयघोष केला. बराच कालावधी लोटल्यानंतर राजवाड्यात सकारात्मक ऊर्जा जाणवत होती. पुढील काही दिवस राजवाड्यात आणि संपूर्ण राज्यात या सोहळ्याच्या तयारीला सुरुवात झाली. प्रजेनेही ही वार्ता ऐकून हायसे मानले. काहीतरी दिव्य उपाय राजा स्वतः करतो आहे ही भावना त्यांच्या अंतःकरणात जागृत झाली. प्रत्येक जण आपल्या परीने शरद पौर्णिमेची आतुरतेने वाट पाहू लागला. मगधच्या राज्यातील अशाच एका छोट्या खेड्यात गोपाल नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्याची पत्नी आणि एक पाच वर्षांचा छोटा मुलगा असा त्यांचा लहान परिवार होता. गेल्या काही आठवड्यांपासून गोपालचा मुलगा गंभीर आजारी होता. सततच्या तापाने आणि खोकल्याने तो अंथरुणाला खिळला होता. गावच्या वैद्यांनी जे काही हर्बल औषधोपचार केले ते निष्फळ ठरले होते. गोपाल आणि त्याची पत्नी दोघेही मुलाच्या चिंतेने आणि शोकाने खचले होते. आपल्या डोळ्यांसमोर आपल्या लेकराची अशी हालचाल होताना पाहून ते अस्वस्थ झाले होते. इतक्यात त्यांना राजाकडून आलेली घोषणा समजली. शरद पौर्णिमेला उपवास आणि पूजा करून देवी लक्ष्मी व चंद्रदेवाची आराधना करायची आणि चंद्राच्या अमृत किरणांनी रोगमुक्ती मिळेल अशी बातमी दूर गावापर्यंत पोहोचली. राजाचा हा संदेश ऐकून गोपालच्या पत्नीने त्याच्याकडे आशेने पाहिले. आपले महाराज खरोखरच प्रजेला वाचवण्यासाठी किती प्रयत्न करत आहेत, ती मंद स्वरात म्हणाली. हा उपाय खरा ठरेल का ग? आपल्या मुलाला देव वाचवतील का? गोपालच्या मनातही शंका होती, पण तो निर्धाराने म्हणाला, आपण आतापर्यंत सारे उपाय करून पाहिलेच आहेत. हा उपाय करण्यात काय हरकत आहे? राजाचे स्वतःचेही हित ह्यात आहे. ते काही चुकीचे सांगणार नाहीत. देवांवर विश्वास ठेवूया. आपण दोघांनी मिळून उपवास करूया आणि आपल्या छोट्या बाबासाठी देवाला प्रार्थना करूया. आपला मुलगा बरा होईल अशी मला आशा वाटते आहे. पत्नीने पाणावलेल्या डोळ्यांनी देवघराकडे पाहिले. मुलासाठी काहीही करायला तयार आहे मी. उपवास करणे कठीण जाईल माझा, कारण दिवसभर या जीवाची सेवा करताना मला बळ लागते. पण देवशक्ती देईलच. मी उपवास करीन, ती मुलाच्या कपाळावर ओल्या कापडाने शेक देत म्हणाली. हो, आणि आपण थोडी खीर बनवून चंद्राला अर्पण करायची आहे, गोपाल म्हणाला. मग एकदम तो थांबला.
पण आपल्याकडे सध्या दूध तांदूळ शिल्लक आहे का? दुष्काळामुळे आपल्या गायीनेही दूध देणे कमी केले आहे. घरात एखाद अर्धा लोटा दूध आणि मुठभर तांदूळ असतील नसतील. शेवटचं थोडेसं तूप आणि साखरही जवळजवळ संपली होती. गोपालची पत्नी क्षणभर विचारात पडली. मग ती उठून घराच्या कोपऱ्यातल्या मडक्याकडे गेली आणि म्हणाली, इथे थोडंसं दूध आहे. काल संध्याकाळीच गाईपासून काढलं होतं आणि परसातल्या डब्यात थोडे तांदूळही आहेत. चिंता करू नका. आपल्याकडे जे आहे तेच आपण देवीला अर्पूया. गरिबाची मनोभावे केलेली साधी भक्तीही देवी स्वीकारते म्हणतात. पत्नीचे शब्द ऐकून गोपालला हायसे वाटले. बरोबर आहे तुझं, तो म्हणाला. देवी आपली श्रद्धा बघते, नैवेद्याचं प्रमाण नाही. आधी आपलं लेकरू निरोगी होऊ दे, अन्न दूध परत मिळवता येईल. त्या दिवशी गोपाल आणि त्याच्या पत्नीनेही उपवास सुरू केला. सकाळी नदीवर जाऊन दोघांनी स्नान केले. घरी देवासमोर तेलाचा दिवा लावून देवघर स्वच्छ केले. देवतांना हळद कुंकू वाहून नमस्कार केला. मुलाला थोपटत ते प्रेमाने म्हणाले, आज देवता तुझी भेट घेणार आहेत बाळा, तू लवकर बरा होणार. तापाने व्याकुळ झालेल्या मुलाने थकलेल्या डोळ्यांनी आपल्या आईबाबांकडे पाहिले. संध्याकाळ होताच गोपालने आपल्या लहानशा घराच्या अंगणात झाडलोट केली. त्याने गाईच्या शेणाने सडा टाकून एखादी छोटी रांगोळी रेखाटली. त्याची पत्नी देवघरातील लक्ष्मीच्या तसबिरीसमोर फुले वाहून खोबऱ्याचा नैवेद्य आणि खडीसाखर ठेवत होती. त्यांच्या परीने ते छोटेखानी पूजेची तयारी करत होते. शेजाऱ्यांनीही या कार्यात मदत केली. चार शेजारच्या स्त्रिया येऊन गोपालच्या पत्नीसमवेत भजनं म्हणू लागल्या, कारण आजारी मुलाला घेऊन गावच्या मंदिरात जाणे शक्य नव्हते. त्यामुळे घरच्या अंगणातच त्यांनी एक लहानसा मंडप सजवला आणि जागरणाचा निर्धार केला. त्या रात्री गोपालच्या अंगणात देखील इतर सर्व गावांप्रमाणे स्वच्छ चंद्रप्रकाश उतरत होता. आकाश जसं जसं गडद निळे होत गेले तस तसा चंद्राचा लुकलुकता ठिपका मोठा होत गेला. अखेरीस सर्वांच्या प्रतीक्षेची समाप्ती झाली. डागांच्या सौंदर्याने नटलेला पूर्ण चंद्र आकाशमंडळावर झळकला आणि धरणीवर चमकता प्रकाश पसरला. गोपालच्या पत्नीने ओढणी सांभाळत आधीच मातीच्या चुलीवर दूध तांदूळ घालून थोडीशी खीर शिजवली होती. पुरेशी साखर नव्हती म्हणून गूळ घालून गोड केलं होतं. एका छोट्या वाटीत ती खीर भरून देवासमोर ठेवली आणि नमस्कार केला. मग ती वाटी अंगणात चटाईवर आणून ठेवली, जेणेकरून चंद्रकिरण थेट तिच्यावर पडत होते. हे लक्ष्मी माते आणि हे चंद्रदेवा, आमच्या या अल्प नैवेद्याचा स्वीकार करा. आमच्या मुलाला बरे करून आम्हाला वरदान द्या. गोपालची पत्नी मुलाला बाहेर अंगणात झोपाळावर घेऊन बसली होती. चंद्राचा थंडगार उजेड त्या बाळाच्या कपाळावर पडत होता. आई त्याला हलकेचे हवा करू लागली आणि देवाचे नाव घेऊन अंगाई गीतासारखा जप करू लागली. गोपाल शेजारीच बसून देवाचे ध्यान करत होता. अश्रू भरलेल्या डोळ्यांनी तो चंद्राकडे पाहत होता. त्याच्या मनात एकच विचार होता, देवा, हा चमचमता चंद्र म्हणजे तुझ्याच कृपेचे रूप आहे. आमच्या लेकराला वाचव. गोपालच्या कुटुंबाने अशा प्रकारे रात्र जागून काढली, देवाचा ध्यास घेत. त्यांच्यासारखेच शेकडो गरीब, श्रीमंत, स्त्री पुरुष त्या रात्री संपूर्ण मगध राज्यात जागरण करत होते आणि उद्याचा सूर्य कुठली सुखद बातमी घेऊन येईल याची वाट पाहत होते.
दरम्यान राणीने स्वतः खिरीसाठी लागणाऱ्या सामग्रीची जमाजमाव केली. राजवाड्याच्या स्वयंपाकघरात तिच्याच देखरेखीखाली उत्तम दर्जाचे दूध, तांदूळ, साखर, वेळदोडे, केशर, बदाम, पिस्ते आदी आणून ठेवण्यात आले होते. राणी स्वतः स्वयंपाकिणीबाईंना मदत करून खीर बनवणार होती. पूजा साहित्यामध्ये कमळाची फुले, तुळशीदल, तुपाचे दिवे, उदबत्ती, फळे, पंचामृत वगैरे सर्व काही तयार करून ठेवण्यात आले होते. शरद पौर्णिमेचा दिवस उगवला. सकाळपासूनच आकाश एकदम स्वच्छ निळे भासत होते. पावसाळा संपून हवेत किंचित गारवा येऊ लागला होता. पौर्णिमेचा चंद्र आज किती तेजस्वी दिसेल याची चर्चा सगळीकडे होती. अनेक वर्षांनी राज्यात असा उत्साह जाणवत होता. कोणीतरी थोर शुभकार्यात सहभागी होण्याच्या भावनेने प्रजेने उपवास सुरू केला. लोक नदीघाटांवर जाऊन सकाळी अंघोळ करून आले, स्वच्छ वस्त्र परिधान केली. स्त्रियांनी घरोघरी लक्ष्मी देवीच्या प्रतिमेसमोर दीप लावून मंगलगीतं गायला सुरुवात केली. राजा धनंजय आणि राणीनेही पहाटे लवकर उठून स्नान केले. राजा निळी किनारीचा साधा पांढरा वस्त्र परिधान करून पद्मासनात थोडा वेळ ध्यानस्थ बसला. संकट काळात देवता परीक्षा पाहतात, पण श्रद्धा ठेवली तर नक्की मार्ग दाखवतात, हा विचार तो मनाशी दृढ करत होता. राणीने सुंदर रेशमी परंतु सोज्वळ साडी नेसली. केस एक वेणीमध्ये बांधले. तिने हातात पूजापाटी घेतली, ज्यात हळद कुंकू, फुले आणि निरांजन ठेवले होते. दोघांनीही गुरुजींसमोर विधिवत व्रताचा संकल्प केला. आज आश्विन शुक्ल पौर्णिमा. आम्ही देवी लक्ष्मी आणि श्रीहरी तसेच चंद्रदेवांना प्रसन्न करण्यासाठी उपवास आणि जागरण करून पूजा करू, जेणेकरून आपल्या राज्याचे कल्याण साधले जाईल, असा संकल्प मंत्र राजगुरूंनी त्यांच्याकडून उच्चारून घेतला. दिवसभर राजा आणि राणी दोघांनीही अन्नाचा कणही घेतला नाही. प्रजेलाही प्रेरणा मिळावी म्हणून राजा स्वतः दरबाराच्या प्रांगणात काही काळ उपवासाच्या महत्वावर प्रवचन देत फिरला. तो लोकांना म्हणाला, उपवास हा शरीर आणि मन शुद्ध करणारा असतो. आपण देवांवर पूर्ण विश्वास ठेवूया. आपल्या एकात्मतेत आणि श्रद्धेतच महान शक्ती आहे. आजची रात्र आपल्या साऱ्यांसाठी निर्णायक ठरेल. लोक हात जोडून महाराजांचे बोल ऐकत होते. काही जणांच्या डोळ्यात तरळलेले अश्रू त्यांचं मन रवल्याचे दाखवत होते. अलीकडेच अनेकांनी आपल्या राजाबद्दल नाराजी व्यक्त केली होती, पण आज तोच राजा त्यांच्या उद्धारासाठी देवाचा मार्ग स्वीकारत आहे हे पाहून त्यांचे हृदय पाघळले. संध्याकाळची वेळ होत आले तसे राजवाड्याच्या अंगणात तयारी पूर्ण झाली. एक मोठा मंडप उभारण्यात आला होता. त्याच्या मध्यभागी सुबक रांगोळी काढून चौरंगावर लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णू यांच्या सुंदर मूर्ती स्थापित करण्यात आल्या होत्या. मूर्तींचे अलंकार दिमाखदार होते. लक्ष्मी देवीला लाल रेशमी वस्त्र, सुवर्ण अलंकार आणि कमळ हातात, तर विष्णूला पीतांबर आणि शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेले रूप. त्यांच्यासमोर पूर्व दिशेकडे, ज्या दिशेला चंद्र उगवतो त्या दिशेला एक चांदीचा कलश ठेवला होता. त्यावर चंद्राची प्रतिमा कोरली होती. कलशात शुद्ध पाणी भरून त्यात थोडे गंगाजल आणि तुळशीदल सोडले होते. कलशावर नारळ ठेवून पांढऱ्या कपडाने तो झाकून त्याची स्थापना केली होती. आकाशात हळूहळू संध्याकाळची लालिमा कमी होऊन काळोखी पसरू लागली. पूर्व दिशेला क्षितिजावर एक गोल चमकणारा उजेड दिसू लागला. चंद्रोदयाची वर्दी होती ती. राजगुरूंनी सर्वांना तयारीत राहण्यास सांगितले.
राजा धनंजय आणि राणी मंडपात कमलासनावर बसून ध्यान धरून होते. इतर सर्व मंत्री, स्त्री, पुरुष, नोकरवर्गही काही अंतर राखून सभोवती शांतपणे बसले होते. संपूर्ण दरबारच जणू एका भव्य मंदिरात रूपांतरित झाले होते. क्षणोक्षणी चंद्राचा उजेड अधिक तेजस्वी होत गेला. अखेरीस जसा पूर्णचंद्र आकाशमंडळावर आला तसे सारे परिसर चांदण्यात नाहून निघाले. चंद्राचा दुधिया प्रकाशाने राजवाड्याचे अंगण आणि परिसर उजळून निघाले. त्या शुभ्र प्रकाशात कमळ पुष्पांवर पडणाऱ्या किरणांमुळे जणू त्या कळ्या उमलू पाहत होत्या. राजगुरूंनी संकल्प उच्चारला आणि पूजाविधी सुरू झाली. मंत्रोच्चारांच्या पवित्र नादात एक एक उपचार संपन्न होऊ लागले. राजा धनंजयाने स्वतः लक्ष्मी देवीला कमळाचे फूल अर्पण केले आणि राणीने भगवान विष्णूच्या चरणी तुळशीदल ठेवले. राजगुरूंनी पवित्र जलाने कलशावर अभिषेक केला आणि चंद्रदेवाचे आवाहन केले. ओम सोमाय नमः, ओम चंद्राय नमः असे स्तोत्र उच्चारले जात होते. नभात त्यावेळी चंद्र पूर्णपणे दृष्टीगोचर झाला होता, अतिशय शीतल आणि दीप्तिमान. राणीने सुगंधी नारळाच्या करवंटीतील धूप देवीसमोर फिरवला. राजा धनंजयाने सोन्याच्या ताटलीत तूप भरून पंचप्रदीप प्रज्वलित केले आणि लक्ष्मीनारायणाची आरती सुरू केली. सर्व उपस्थित जनांनी शंखनाद केला. काही क्षणासाठी राज्यभर पसरलेली निराशा जणू त्या शंखध्वनीने दूर पळाली. ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता. आरतीचा मंगल स्वर अंगणात घुमू लागला. राणी स्वतः मधुर आवाजात आरती गात होती आणि सभोवतालच्या स्त्रिया तिच्या स्वरसंगतीने आरती म्हणत होत्या. आरतीनंतर काही क्षण सर्वत्र शांतता पसरली. जणू देवताही हे दिव्य दृश्य पाहण्यासाठी स्तब्ध झाले होते. यानंतर सर्वात महत्त्वाचा टप्पा आला, खीर अर्पण आणि अमृतवर्षेची प्रतीक्षा. राजवाड्याच्या स्वयंपाकघरात राणीच्या देखरेखीखाली खिरीचा एक मोठे भांडे भरून प्रसाद तयार झाला होता. दूध तांदळाच्या त्या गोड खिरीला वेलदोडे आणि केशराचा सुवास येत होता. राणीने स्वतः तो मातीच्या मोठ्या माठात भरून आणला. मातीच्या भांड्यात खीर ठेवण्याचा उद्देश हाच की रात्रभर ते भांडे थंड राहील आणि चंद्रकिरणांचा परिणाम त्यात चांगल्या प्रकारे उतरेल. राजा आणि राणीने ती खीर लक्ष्मी आणि नारायणाला अर्पण केली. मग तो खिरीचा माठ मंडपाबाहेर उघड्या चंद्रप्रकाशात ठेवला. आकाशातील तेजस्वी चंद्राकडे पाहून राजा हात जोडून उभा राहिला. त्याच्या मनात असंख्य भावना दाटून आल्या.
तो उच्च स्वरात प्रार्थना करू लागला, हे चंद्रदेवा, तुम्हाला आमचा नमस्कार असो. तुमच्या शीतल प्रकाशाने आमच्या जीवनातील साऱ्या अंधकाराचे आणि दाहाचे निवारण होवो. तुमच्या अमृतमय किरणांनी आमच्या राज्यावर कृपा होऊ दे. ही सोमराजा, तुमच्या या प्रकाशातील औषधी शक्तीने आमच्या प्रजेची व्याधी नाहीशी होऊ दे. दुर्दैवाचे काळे ढग दूर होऊ दे आणि समृद्धीचा उज्ज्वल प्रकाश पसरू दे. हे माता लक्ष्मी, कृपा करून आजच्या दिवशी आम्ही भावपूर्ण पुकारतो आहोत, आमच्यावर प्रसन्न व्हा. तुमच्या उदार आशीर्वादाने आमच्या राज्याला सुख, शांती आणि संपत्ती लाभू दे. आम्ही अखंड भावाने तुमचे स्मरण केले आहे. आता तुमची कृपा वर्षाव अनुभवू दे.
राजाची ही करुण प्रार्थना ऐकून अनेकांचे डोळे पाणावले. उपस्थित काही प्रजेतील मंडळीही राजवाड्याच्या परिसरात जमली होती. तेही हात जोडून चंद्रदेव आणि लक्ष्मी देवीकडे आपल्या व्यथा मांडत होते. आकाशात चंद्र मात्र आपल्या पूर्ण कला प्रदीप्त करून प्रकाशमान झाला होता. जणू त्या प्रार्थनेने तो स्वतःही स्तब्ध झाला. अचानक रात्रीची हवा मंद सुगंधाने भरून गेल्यासारखी वाटली. चंद्रप्रकाश आणखीन शुभ्र आणि गूढ भासू लागला. राजगुरूंनी खुणेने दर्शवले की आता सर्वांनी काही काळ ध्यान धरणे. राजा राणीसहित सारेच पद्मासन स्थित बसून डोळे मिटून मंत्रस्मरण करू लागले. रात्र अधिकच गहन होत गेली आणि पूर्णचंद्र आकाशाच्या मध्यभागी येऊन पोहोचला. त्या चंद्रप्रकाशात एक विलक्षण चमत्कारिकपणा होता, ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते. आकाशातून अचानक एक गार वाऱ्याची झुळूक अंगणात आली आणि तेवत असलेले दिवे थोडे थरथरले. चंद्रकोर आता इतकी प्रकाशमान झाली होती की डोळे दिपून जावेत. तेवढ्यात राजगुरूंनी डोळे उघडून आकाशाकडे पाहिलं आणि आश्चर्याने उद्गारले, महाराज, तो पहा. सगळ्यांचेच डोळे वरवळले. आश्चर्य! चंद्राच्या शुभ्र प्रकाशातून सूक्ष्म तेजस्वी थेंब खाली पडत असल्यासारखे दिसू लागले. जणू दुधाचे थेंबांची सरच सुरू झाली होती. अर्थात प्रत्यक्ष दुधाचे थेंब नव्हते ते, पण चंद्रप्रकाशात लुकलुकणारे छोटे छोटे बिंदू अंगणात पडत होते. संपूर्ण अंगण त्या दिव्य प्रकाश बिंदूंनी नाहून निघाले. खिरीच्या माठावर त्या तेजकणांचा वर्षाव होऊ लागला. प्रत्येक बिंदू जणू अमृताचा थेंबच वाटत होता. आजूबाजू उभ्या फुलांच्या पाकळ्यांवर किरकिर असा आवाज करत शुभ्र प्रकाशकण अलगद विसावत होते. उपस्थित लोक अचंबित होऊन ते अद्भुत दृश्य बघत होते. काहींना खरोखरच वाटले की चंद्रातून अमृतधारा बरसू लागली आहे. त्या चांदण्यात एक विलक्षण थंडावा आणि ऊर्जा जाणवत होती. राजा धनंजय आणि राणीने आपल्या हातातील पाण्याने भरलेले तांब्याचे कलश उचलले. राजगुरूंनी मंत्रोच्चार केला आणि त्या दोघांनी चंद्राला अर्घ्य अर्पण केले. तांब्यातील पाणी चंद्रप्रकाशाकडे अर्पित करता करता खाली खिरीच्या माठातच मुरले. असे वाटले जणू चंद्राने तो अर्घ्य स्वरूप पवित्र जल स्वीकृत करून आपले अमृत त्यात एकरूप केले आहे. त्या क्षणी अचानक एक दिव्य तेजाचा झळाळता गोळा मंडपासमोर प्रगटला. सर्वांची ध्यानावस्था भंगली आणि ते आश्चर्याने त्या दिशेला पाहू लागले. लक्ष्मी देवीच्या स्वरूपाचा एक तेजस्वी प्रकाशपुंज समोर उमटत होता. त्यातून एक सुमधुर आवाज घुमला, को जागरती, कोण जागे आहे? राजा धनंजयला एकदम भान आले. देवी लक्ष्मी पृथ्वीवर आशीर्वाद देण्यासाठी अवतरली आहे. तो आणि राणी दोघेही ताबडतोब उठून उभे राहिले. त्यांनी पुढे होऊन आदराने हात जोडले आणि एकस्वरात म्हणाले, देवी, आम्ही जागे आहोत. आपल्या चरणांची कृपा आम्हावर असू दे. तेव्हा त्या दिव्य प्रकाशातून स्वर्गीय सौंदर्याची मूर्ती प्रकट झाली. देवी महालक्ष्मी स्वर्गातून अवतरल्या होत्या. कमलासनावर विराजमान, चार भुजात कमळ, पाश, अभयमुद्रा आणि वरमुद्रा धारण केलेले तेजस्वी रूप. त्यांच्या मुखावर सौम्य प्रसन्न हसू होते आणि किरणांचा मुकुट त्यांच्या मस्तकाभोवती तेजोपुंज दिसत होता. त्यांच्या आगमनाने सारा आसमंथ सुगंध आणि प्रकाशाने भरून गेला.
सर्वांनी सुखद आश्चर्याने नतमस्तक होऊन जय लक्ष्मी माता असा जयघोष केला. माता लक्ष्मीने वरदहस्त उंच केला आणि मंद हसत म्हणाली, राजा धनंजया, राणी आणि मगधाच्या माझ्या प्रिय प्रजे हो, तुमची श्रद्धा पाहून मी अत्यंत प्रसन्न झाले आहे. इतक्या कठीण काळातही तुमचा देवावरचा विश्वास डगमगला नाही. उपवास, पूजा आणि जागरण करून भक्तीचे पालन करून तुम्ही मला संतुष्ट केले आहे. तुमच्या या भक्तीने मी आनंदित झाले आहे. राजा आणि राणीने जमिनीपर्यंत लोटांगण घालून देवीला वंदन केले. राजाचे डोळे आनंदाश्रूंनी डबडबले. माते, हे सर्व तुमच्या कृपेनेच झाले आहे. आम्ही केवळ आशेने हा उपाय केला, पण आपण प्रत्यक्ष प्रगट होऊन आमचे जीवन धन्य केले. कृपा करून आमच्या राज्यावर आपली कृपादृष्टी राखा. देवी लक्ष्मीने आशीर्वाद देत सांगितले, राजन, उभे राहा. तुमची नम्रता आणि करुणा मला ज्ञात आहे. तू सदा प्रजेला पुत्रवत वागणूक दिलीस, त्यांचे दुःख दूर करण्यासाठी स्वतः कष्ट सोसलेस. या केलेल्या उपवासाचे आणि भक्तीचे फळ तुला निश्चितच मिळेल. आजपासून तुझे राज्य संपन्नतेने परिपूर्ण होईल. दुष्काळ आणि रोगराई यांचे संकट नाहीसे होईल. धरती तुमच्या प्रदेशावर पुन्हा एकदा सुखसमृद्धीचा वर्षाव करेल. भरपूर पाऊस पडेल, शेतं डोलू लागतील, कुणीही उपाशी राहणार नाही. राणीनेही हात जोडून विनंती केली, माते, आणि आमच्या लोकांचे आरोग्य, जे आजारी आहेत त्यांचे काय? आम्ही ऐकले आहे की तुमच्या कृपेने आणि चंद्राच्या अमृत किरणांनी रोग नाहीसे होतात. लक्ष्मी देवीने प्रेमळ दृष्टीने राणीकडे पाहिले. राजमाते, चिंता करू नकोस. चंद्रदेवाच्या अमृत वर्षावाने आधीच चमत्कार घडवायला सुरुवात केली आहे. माझा आशीर्वादही त्यांना बळ देईल. आज रात्री ज्या ज्यांनी विश्वासाने आकाशाकडे पाहून प्रार्थना केली आहे, ज्यांचे अंगणात चंद्रप्रकाश उतरला आहे आणि ज्यांनी माझे नाव घेतले आहे, त्यांना या अमृत किरणांचा पूर्ण लाभ होईल. सकाळ होताच तुम्हाला हा चमत्कार अनुभवायास येईल. कित्येकांचे ताप उतरलेले असतील, जुन्या जखमा भरायला लागल्या असतील, लहान मुलांच्या अंगातील अशक्तपणा नाहीसा झालेला आढळेल. हे देव चमत्कार पाहून उद्यापासून प्रजेचा देवावरचा विश्वास आणखीन दुणावेल. राजगुरूंनी पुढे येऊन प्रश्न केला, माते, अशीच दयादृष्टी आम्हा सर्वांवर राहो. पुढे पुढेही अशीच कृपा तुमची आम्हावर राहील ना? म्हणजे दरवर्षी शरद पौर्णिमेला आपण आणि चंद्रदेव आमच्यावर अमृत वर्षाव करालच? देवीने हसून मान डोलावली, नक्कीच. शरद पौर्णिमेची रात्र ही दिव्य रात्र आहे. या रात्री जे जागून भक्तिभावाने मला, श्री विष्णूंना तसेच चंद्रदेवांना स्मरतात त्यांच्यावर मी सदैव कृपा करीन. ज्याप्रमाणे आज तुमच्या राज्यावर अमृत किरणांचा वर्षाव झाला आहे, तसेच दरवर्षी या दिवशी या किरणांसोबत माझ्या कृपेबदलाचाही वर्षाव होत राहील. हा संकल्प मी आज इथे तुमच्या समक्ष करते आहे. राजा, राणी आणि सारे दरबारी पुन्हा एकमुखी जय लक्ष्मी माता असा जयघोष करायला लागले. देवी लक्ष्मीचे रूप डोळ्यात साठवून घेण्यासाठी ते आतुर झाले होते. देवीही त्यांचा भक्तिभाव जाणून मंदस्मित करत होती. काही क्षणांनंतर देवी लक्ष्मीचा देदीप्यमान प्रकाश हळूहळू मंदावायला लागला. तिचे दिव्य मूर्ती जणू हलके हलके विरत गेली आणि शेवटी ती प्रकाश ज्योतही लोप पावली. जातेवेळी देवीने आपल्या कमलहस्तातून सोनेरी प्रकाशाची पुष्पवृष्टी राजा धनंजयच्या